मग आता चौकशी करायची म्हणून तर तुम्ही थांबून धरता, म्हणजे कोणाच्या सांगण्यावर थांबून धरता? नाहीच आहे ना. मग SIT म्हणते ना आम्हाला 302 ची चौकशी करायची, मग तुम्ही 15 दिवस का केली नाही चौकशी? 15 दिवस केली का चौकशी तुम्ही SIT ची, आपलं 302 ची? तुम्हाला आधी चान्स होता ना 15 दिवस चौकशी, त्यावेळेला तुम्ही काहीच केलं नाही. आम्ही 302 मध्ये नाहीच आहेत ना. मग आता काहीतरी एखाद्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही अधिकारी लोक असून सुद्धा जर एखाद्याच्या सांगण्यावरून जर आम्हाला तुम्हाला थांबवायचं आणि चौकशी करायची म्हणजे अजून परत जर माझ्या नवऱ्याला हे करून जर तुम्ही त्या चौकशीमध्ये ह्याचे त्याचे वाडे वेकडे वेडे वाकडे जर फाटे फोडून जर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये 302 मध्ये, तर आम्ही पूर्ण रोडवर थांबल्याशिवाय राहणार नाही. आम्ही छोटा समाज असल्यामुळे आज आम्हाला सरकारनं 2 मंत्री सुद्धा दिलेले आहेत आणि त्याचं जळवणूक होणे, त्याचा तुम्हाला त्रास होत असल्यामुळे तुम्ही जर एखाद्या सामान्य लोकाला जर तुम्ही त्रास देत असाल तर ही फार म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. हे बरोबर नाही. हे तळतळाट तुम्हाला राहायला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दुसऱ्याला म्हणता का माती करतो म्हणून, पण तुमची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे काही तपास करायचे ते तुम्ही तपास करा. तुमची माती तेच की तुमची माती झाली, तुम्हाला काही सापडतच नव्हतं म्हणून तुम्ही तुमचे पाहुणे नातलग आणून बसवले आणि तुम्ही त्यांच्या लगाम स्वतःच्या हातामध्ये घेतल्या जाता आणि त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे तुमची मनमानी चालू आहे. हे गुन्हे दाखल कर, त्याच्यावर ते गुन्हे दाखल कर, कुठून नाही कुठून धागा दोरा जुळायचा. माझा नवरा आज हा सगळ्या समाजाचं काम करत होता आणि ह्याला फोन केला आणि त्याला फोन केला आणि ह्याचा संबंध आहे. अरे तुमचे 100 लोकांना फोन असतात ना, ते काय सांगून करून कुठले गुन्हे येतात? स्वप्न पडलेलं असतं का हा व्यक्ती गुन्हा करेल तो व्यक्ती गुन्हा करेल म्हणून? आज तो कुणाचाही कोणी आज इथं एवढे लोक बसलेले ते प्रत्येकाने सांगावं की अण्णांनी कोणी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आलेत आणि अण्णांनी त्यांचं काम केलेलं नाही. आज एक पण एक लोकांचे फोनवर असतील किंवा प्रत्यक्ष स्वरूपामध्ये असेल त्यांनी काम केलेले आणि त्याचा संदर्भ जर जोडून तुम्ही म्हणत असाल की तुम्ही गुन्हेगाराशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही ते गुन्हेगाराचे मास्टर माइंड आहेत, ही किती चुकीचं आहे. हे कोण सांगतंय तुम्हाला? तुम्ही बाहेर बसून राजकारण करताय, मोठ्या अधिकाऱ्याला म्हणायला लावताय आणि आम्हाला गुंतवताय त्याच्यामध्ये. हे फार चुकीचं आहे, हे थांबायला पाहिजे. हे माझं सीएम साहेबाला कळकळीचं विनंती की हे थांबवा. हे तुमच्या पक्षाचंच आहे, तुमचेच लोक आहेत हे सगळे आणि तुमच्याच सगळ्या लोकांचं हे राजकारण सुरू आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे सीएम साहेबाला की माझ्या नवऱ्यानं प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं होतं आणि तुम्हीच ह्या ह्याच्यातून माझ्या नवऱ्याला बाहेर काढू शकता.